त्या कायद्यामध्ये जेवढं काही बांधकाम चालतं त्याचा मेंडेटरी काही पैसे हे या मंडळात जमा करावे लागतील अशा प्रकारचा नियम नियम झाला जरी असला तरी देखील योग्य प्रकारे होत नव्हतं आणि बांधकाम कामगारांना त्याचे फायदे मिळत नव्हते जेम तेम तीन चार लाख बांधकाम कामगार नोंदित होते त्यावेळी मी मुख्यमंत्री झालो आणि मुन्नाजींना या मंडळाचं अध्यक्ष आपण केलं आणि त्याचवेळी देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी देखील आम्हाला हे सांगितलं की बांधकाम कामगारांकरता वेगवेगळ्या योजना सुरू झाल्या पाहिजेत त्यांचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे आणि मग आपण मोठ्या प्रमाणात ते रजिस्ट्रेशन सुरू केलं मला आठवतं की पाच लाखावरनं हे रजिस्ट्रेशन आपण वीस लाखापर्यंत नेलं आज जवळपास अडतीस लाखांपर्यंत हे आपण रजिस्ट्रेशन नेलेलं आहे आणि हे जे सगळे नोंदित बांधकाम कामगार आहेत अशा सगळ्यांकरता मग वेगवेगळ्या वे योजना आपण सुरू केल्या या योजनांमध्ये त्यांच्या पाल्यांना मुलांना शिक्षणाकरता स्कॉलरशिप देण्याचा निर्णय आपण घेतला पहिली पासन तर ग्रॅज्युएशन पर्यंत वेगवेगळ्या वे प्रकारच्या स्कॉलरशिप आपण देतो त्यांना जर आयकॉनिक इन्स्टिट्यूशन मध्ये ऍडमिशन मिळाली तर त्याची सगळी फी देखील आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आमचे जे हे कामगार आहेत यांच्या परिवाराला पाच लाखापर्यंतचा सगळा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला एवढंच नाही तर कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमात मुलांना स्किल ट्रेनिंग देण्याचा निर्णय आपण केला यासोबत आपले जे हे काही बांधकाम कामगार आहेत जे स्वतः काम करतात पण त्यातल्या अनेकांचं स्वतःचं घर नव्हतं आपण त्यांच्याकरता अटल आवास योजना सुरू केली आणि निर्णय केला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपये आणि अटल आवास योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपये असे चार लाख रुपये ज्या बांधकाम कामगाराच्या जवळ स्वतःच घर नसेल त्याला चार लाख रुपये देण्याचा निर्णय आपण केला आणि त्यासोबत त्यांना सगळ्या प्रकारचं ट्रेनिंग देऊन या टूल किट असतील भांडी असतील अशा प्रकारची सगळी मदत ही त्यांना देण्याचा आपण निर्णय केला आणि आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर अत्यंत वेगाने आपण हे काम सुरू केलेलं आहे आज बांधकाम कामगारांना हे जे कार्ड या ठिकाणी आपण देतोय मुन्नाजींनी सांगितलंय खरंय हे कार्ड केवळ भांड्यापुरतं मर्यादित नाही आहे तर या कार्डामुळे आपल्या मुलांना शिक्षणात मदत मिळणार आहे या कार्डामुळे आपल्या परिवाराला जो काही कधी आजारी झालं तर इलाजामध्ये मदत मिळणार आहे आपल्या परिवाराला घराकरता त्याच्यात मदत मिळणार आहे म्हणजे त्याच्यामध्ये इन्शुरन्सची योजना आपण तयार केली आहे सगळे जे आपले बांधकाम कामगार आहेत त्यांना इन्शुरन्स देऊन अपघात झाला कोणी जखमी झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत सामाजिक सुरक्षितते करता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत ज्याच्याकडे कार्ड असेल त्याला या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहे एक प्रकारे हे जे कार्ड आहे हे तुमचं कवच आहे की जे कवच तुमच्याकडे असेल तर निश्चितपणे भविष्यामध्ये खूप गोष्टी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात हे रजिस्ट्रेशन आपण सुरू केलं आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी आपल्या सर्व नगरसेवकांनी प्रयत्न केला आणि मुन्नाजींच्या माध्यमातन मोठं रजिस्ट्रेशन करून आज कार्ड आपण या ठिकाणी वाटतोय आणि ज्यांना कार्ड मिळणार आहे त्यांना किट भांडी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना कुपन मिळेल त्या माध्यमात मला असं वाटतं की आपलं जे सरकार आहे मोदीजींच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार हे सातत्याने सामान्य माणसाच्या जीवनात काय परिवर्तन सबस्क्राईब मेरे दोस्त लाईक कीजिएगा